आता बातम्या पाहूया सविस्तररित्या. बातमी पुण्यामधून आहे. वनराज आंदेकरचा गोळीबारमध्ये मृत्यू झालेला आहे. पुण्यामधील नाना पेठमध्ये ही घटना घडलेली आहे. आंदेकरवर या नाना पेठमध्ये गोळीबार झाला. Vanraj Andekar हा राष्ट्रवादीचा माजी नगरसेवक आहे. तर गुन्हेगारी विश्वामध्ये आंदेकरचं मोठं नाव होतं. पाच राऊंड फायर झाल्याची प्राथमिक माहिती आहे. तर घरगुती वादामधून हा खून झाला असल्याची प्राथमिक माहिती मिळते. गुंड बंडू आंदेकरचा जावई होता आणि गणेश कोमकर यांनी फायरिंग केल्याची प्राथमिक माहिती मिळते. तर गणेश लक्ष्मण कोमकर, सोमनाथ सयाजी गायकवाड आणि तुषार आबा कदम अशा संशयित आरोपींची नावं आहेत. ही घटना, संपूर्ण घटना सीसीटीव्ही मध्ये कैद झालेली आहे. आपण आपल्या स्क्रीनवर ही दृश्य पाहू शकतो. वनराज आंदेकरचा गोळीबारामध्ये मृत्यू झालेला आहे आणि हा राष्ट्रवादीचा माजी नगरसेवक होता.
प्रायमरी माहिती आहे की जवळजवळ साडेनऊचे सुमारास या ठिकाणी दोन लोक जे आहे ते उभे होते आणि त्यांच्यावर जे आहे ते काही लोकांनी येऊन हल्ला केला आहे आणि त्यांच्यामध्ये जे आहे ते पाच एक राऊंड फायरिंग पण केले आहे आणि यांच्यामध्ये Vanraj Andekar म्हणून जे इसम आहे त्यांची जे आहे ते मृत्यू झालेला आहे. त्यांना जे आहे के एम हॉस्पिटलला आणले गेले होते, परंतु त्या ठिकाणी ते ब्राउट डेड असं आणले गेले आहे आणि आता त्यांची जे बॉडी आहे ते ससून हॉस्पिटलला पोस्टमॉर्टमसाठी पाठवण्यात आलेलं आहे.
तर या संदर्भात माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रोहन कदम आपल्याशी जोडले गेलेले आहेत. रोहन, वनराज आंदेकरचा गोळीबारामध्ये मृत्यू झालेला आहे, या संदर्भातली काय माहिती आहे अधिकची?
अ, जान्हवी, खरं तर मृत्यू काल रात्री झाला, परंतु हा सीसीटीव्ही जो सध्या समोर आलेला आहे त्या सीसीटीव्हीच्या माध्यमातून आपल्याला समजेल की पुण्याची गुन्हेगारी नेमकी कुठल्या थराला गेलेली आहे.
अगदी.
कारण का नगरसेवक असणारा हा Vanraj Andekar रोज सायंकाळी आठ वाजल्यापासून त्या त्या चौकामध्ये बसायचा आहे. त्या आजूबाजूच्या.
रोहन, तुझा आवाज, तुमचा आवाज नीटसा येत नाहीये, कृपया तुमचं नेटवर्क तपासून पहा. रोहन, काही तांत्रिक अडचणीमुळे रोहन यांचा संपर्क तुटलेला आहे. मात्र वनराज आंदेकरचा गोळीबारामध्ये मृत्यू झालेला आहे आणि त्याचे सीसीटीव्ही फुटेज आता आपल्या हाती लागलेलं आहे. Vanraj Andekar हा राष्ट्रवादीचा माजी नगरसेवक होता. गोळीबारामध्ये याचा काल रात्री मृत्यू झालेला आहे.
तर आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्याशी पुन्हा एकदा जोडले गेलेले आहेत. रोहन, सांगा.
अ, जे सीसीटीव्ही फुटेज म्हणून आपल्याला पाहायला मिळते त्यामध्ये समजतंय की दहा ते पंधरा जणांचं टोळकं जे आहे ते अचानक तिथे पोहोचलं आणि त्यातील चार ते पाच जणांच्या हातामध्ये जे आहेत त्या बंदुका होत्या.
जी
त्यातील एकाने जी आहे ती बंदूक बाहेर काढली आणि Vanraj Andekar यांच्या डोक्यामध्ये जे आहे डोक्यामध्ये त्या पंधरा ते
जी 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 धन्यवाद रोहन, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.